आज दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंगोली येथे सकाळी ठीक साडे अकरा वाजता मूळ आदिवासी समाजाचा उलगुलान मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये युवक, महिला व पुरुष हजारोच्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी माजी मंत्री शिवाजीराव मोघे, माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर सतीश पाचपुते, साहेबराव कांबळे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश थोरात व इतर आदिवासी कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Arun Dipke, T V seven, Hingoli.
आणि याचं आयोजन हिंगोली जिल्ह्याच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. आणि मूलभूत हक्क आहे, आमच्यावर जो काही अन्याय व्हायला आहे यांच्या विरुद्ध आज या ठिकाणी आम्ही.
दुसरी एक आनंदाची गोष्ट अशी आहे, आज राहुलजीने जम्मू आणि काश्मीरमध्ये सांगितलं की हे आपण केंद्र सरकार अपंग सरकार आहे, या सरकार सरकार अपंग आहे, पण याच्यात मुदत भरलीच आहे. पण केंद्रामध्ये सरकार हे टिकू शकत नाही, कारण ते दुसऱ्याच्या भरोश्यावर आहे आणि तो अन्यायकारक जे सरकार आहे ते निवडणूक चार सहा महिन्यामध्ये केंद्राचं शासन पडेल, इंडिया अलायन्सचं सरकार येईल आणि आपल्या मागण्या निश्चित मान्य करतील. म्हणून त्यासाठी पहिली गोष्ट या महाराष्ट्रातील युती शासन हटवणं. कोणी काही असो, कोणी काही आता काही लालूच देऊन राहिले, आम्ही हे देतो आणि इतके दिवस झोपा काढला का तुम्ही? इतके दिवस मला बहीण दिसली नाही का? हे तात्पुरत्या गोष्टी आहे, पुन्हा हे योजना बंद होणार आहे. म्हणून त्या ज्या ज्या चांगल्या योजना असतील ते आपल्या महाविकास आघाडी सरकार चालू ठेवणार आहे. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये हे सरकार आपण पाळलंच पाहिजे आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आदिवासीचा महत्वाचा महत्वाचा भाग आहे.
मोठ्या प्रमाणात आमच्या नोकऱ्या हे जर सरकार भरत नसेल तर एक प्रकारचा अन्याय आमच्यावर करत आहे. एक तर आमच्या सर्व नोकऱ्या या बोगस लोकांना यांनी दिलेल्या आहे. सगळ्या.
घरापर्यंत योजना मिळण्यासाठी तुम्ही सर्वजण आलात, तुमचा मनापासून तुमचा सर्वांचं अभिनंदन आहे. लक्षात घ्या. त्याच पद्धतीने हे कोणते माणसं आहेत, हे कोण माणसं आहेत आम्हाला आमचे हक्क देत नाही.